तर केंद्र सरकारने सहकाराचं नवीन खातं निर्माण केलं असलं तरी घटना सूचीत हा विषय राज्याच्या अखत्यारीत येतो. त्यामुळे भविष्यात सहकारी कायद्यांच्या अंमलबजावणीवरून केंद्र आणि राज्यामध्ये अनेक न्यायालयीन तंटे उभे राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर हा संघर्ष टाळायचा असेल तर मग केंद्र सरकारला सर्वात आधी घटना दुरुस्ती करावी लागणार आहे, असं मत बँकिंग क्षेत्रातील तज्ज्ञ आणि राज्य बँकिंग फेडरेशनचे अध्यक्ष Vidyadhar Anaskar यांनी व्यक्त केलंय आणि त्यांच्याशी खास याच संदर्भात बातचीत केली आहे आमचे पुण्याचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत स्वतः बँकिंग क्षेत्रातले तज्ज्ञ आणि स्टेट बँक फेडरेशनचे अध्यक्ष Vidyadhar Anaskar सर आहेत. सर, मला सांगा, बेसिकली आत्ताच राज्यातल्या सहकारी संस्था म्हणजे प्रत्येक राज्यातल्या देशातलं 60% सहकार क्षेत्र हे महाराष्ट्रात आहे, तर ह्या सगळ्या सहकारी संस्था राज्यातल्या सहकारी कायद्यानुसार चालतात. उद्या केंद्र सरकारने हे सहकारी खातं निर्माण केले, ते त्यांची वेगळी कायदेशीर चौकट तयार करतील. मग नेमके कुठल्या कायदेशीर चौकटीनुसार हे सहकार खातं चालवलं जाईल, सहकारी संस्था चालवल्या जातील आणि मुळात त्यात घटना दुरुस्ती काही करावं लागेल का जर केंद्राला याला प्रारूप द्यायचा असेल कन्फर्म?
आता तोच मुद्दा आता सहकारी बँकांच्या केसमध्ये पण आहे. त्यांनी आता सगळ्या रिझर्व्ह बँकेने या संचालकांची मुदत 8 वर्षे केली आहे. 8 वर्षापेक्षा जास्त काळ ते संचालक राहू शकत नाही. राज्याच्या कायद्यामध्ये ते 5-5 वर्ष म्हणजे दोनदा संचालक होऊ शकतात, म्हणजे दोन नाही 5-5 वर्ष. तर एकंदर गेलं तर ते 10 वर्ष आणि हा 8 वर्ष. त्यामुळे अशा प्रकारे राज्याच्या कायद्यामध्ये बदल करायचा अधिकार रिझर्व्ह बँकेला आहे का, असं मद्रास हायकोर्टासमोर केस सुरू आहे आत्ता, की हा बँकिंग रिलेटेड मॅटर होतो का संचालकांचं, हे संचालकांचं क्वालिफिकेशन सभासदांनी ठरवायचं आहे, माझा संचालक कसा असावा. याच मुद्द्यावरती उद्या जरा कॉन्फ्लिक्ट टाळायचा असेल तर हा जो विषय आहे सहकार, हा उद्या कंकरण लिस्टमध्ये गेला तर काय आपल्याला आश्चर्य वाटून घ्यायचं कारण 100% घटना दुरुस्ती करावी लागेल.
पण त्यासाठी घटना दुरुस्ती करावी लागेल ना.
आता तर स्टेट लिस्टमध्ये आहे, स्टेट लिस्टमध्ये तसाच राहील, पण कंकरण लिस्टमध्ये गेला तर सेंट्रल आणि स्टेट दोघेही त्याच्यावर कायदा करू शकतील, त्याची अंमलबजावणी करू शकतील. पण आज कसं एक छोटा मुद्दा आहे, उद्या समजा एक कुठलीही केस असेल, या केसचा तपास ईडीनी करायचा का पोलिसांनी, हा एक आज एक वाद सुरू आहे. राज्य म्हणतं आम्ही करणार, ईडी म्हणतो आम्ही करणार. तसं उद्या या देशातल्या सहकारी संस्थांमध्ये जर काही घडलं आणि त्यामध्ये याच्याकरता लीगल फ्रेमवर्क जर या नवीन मंत्रालयाने केंद्र सरकारने जर डिफाईन केला असेल, चौकट दिली असेल, तर त्या चौकटीनुसार तो अधिकार मंत्रालयाला प्राप्त होतो का याला प्राप्त होतो, याच्यानुसार कॉन्फ्लिक्ट व्हायची शक्यता नाकारता येत नाही. 100%.
याच्यामुळे थोडक्यात केंद्र सरकार आणि राज्य सरकार इतर यांच्यामध्ये वाद निर्माण होऊ शकतो जोपर्यंत घटना दुरुस्त होत नाही तोपर्यंत
न्यायालयीन वाद निर्माण होऊ शकतो, न्यायालयीन वाद निर्माण होऊ शकतो.
न्यायालय म्हणजे हा तंटा सगळा न्यायालयात चालत राहील. मग त्यासाठी शेवटचा पर्याय म्हणजे कन्फर्म केंद्राला ही घटना दुरुस्ती करावीच लागेल.
कंकरण लिस्टमध्ये जर हा विषय केला तर दोघेही याच्यावर कायदा करू शकतात, दोघेही नियम करू शकतात. कारण का 97व्या घटना दुरुस्तीमध्ये हाच मुद्दा आला होता की आम्ही डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल दिले, थेट आम्ही काय तुमच्या सहकाराच्या राज्याच्या कायद्यात बदल केलेला नाही. पण गुजरातनी तर स्क्वॅश केलं होतं, त्यातली काही प्रोव्हिजन स्क्वॅश केल्या होत्या. सुप्रीम कोर्टात कालपासून हिअरिंग सुरू आहे. मद्रास हायकोर्टात पण रिझर्व्ह बँकेच्या विरुद्ध ते हिअरिंग सुरू आहे. त्यामुळे हा कुठंतरी लिगली हा मुद्दा शेवट तडीस जाईल आणि त्याच्यानुसार सुरळीत चालेल अशी अपेक्षा आहे.
याच्यात राजकारण किती वाटतं तुम्हाला एक बँकिंग तज्ज्ञ म्हणून? कारण आपल्याला जे चर्चा होते त्यानुसार खरंच तसं होईल?
माझं असं एक कोऑपरेटर म्हणून स्पष्ट मत आहे, कुठल्याही बँका, कुठल्याही संस्था कुठल्याही राजकीय पक्षाच्या नसतात, त्या जनतेच्या असतात. मी नेहमी म्हणतो, एखाद्या वेळेला त्या संस्थेवर एका विशिष्ट राजकीय विचाराची मंडळी संचालक म्हणून जास्त असतील, परंतु ती संस्था त्या राजकीय पक्षाची आहे असं म्हणणं काही योग्य होणार नाही. तशा प्रकारे वातावरण आहे आणि त्या वातावरण निर्मितीमुळंच आज शंका कुशंकांना खूप स्कोप मिळतो. पण प्रत्यक्ष या मंत्रालयाचं कामकाजाचं ज्यावेळी रूपरेषा भरेल त्यावेळी निश्चितच या प्रश्नाचं आपल्याला उत्तर मिळेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह चंद्रकांत फुंदे, News18 Lokmat, Pune.
आणि यासोबतच लोकमत विशेष आमच्या खास कार्यक्रमात वेळ झाली आज इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा News18 Lokmat. आणि जाण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, ती म्हणजे मास्क लावा, सुरक्षित रहा, काळजी घ्या आणि बघत रहा News18 Lokmat.